तळोधी वनपरिक्षेत्र अंतर्गत नेरी उपवनपरिक्षेत्रात नेरी येथून अगदी जवळ असलेल्या पांढरवाणी येथील शेत शिवारात शेकडो आडजात वृक्षाची अवैध विनापरवानगी कत्तल करण्यात आली आहे. मागील दोन महिन्यांपासून वृक्षतोड करण्यात आली असून कापलेल्या वृक्षाची रवानगी सुद्धा करण्यात आली आहे आणि अनेक वृक्ष शेतात पडली आहेत. मात्र वन विभागाने कुठल्याही प्रकारची कारवाई केली नसल्याचे बोलले जात असून नेरी परिसरात नेमके चालले तरी काय असा प्रश्न नागरिक विचारित असून कुणाच्या परवानगीने सदर नाल्यावरील वृक्ष कापले आणि एवढी मोठी कत्तल झाली तरी वन विभाग गप्प का असा प्रश्न निर्माण झाला आहे. नेरी परिसरात ठिकठिकाणी एवढी मोठी अवैध कत्तल होणे आणि वन विभागाला माहिती नसणे म्हणजे आश्चर्याची गोष्ट आहे. एक कत्तल प्रकरण संपत नाही तर दुसरा उजेडात येतो आणि असे अनेक प्रश्न बुचकळ्यात टाकीत आहेत. नुकतेच काही दिवसांपूर्वी चिखलापार कारघाटा येथे विनापरवानगी शेकडो झाडांची अवैध कत्तल करण्यात आली होती. त्या प्रकरणाची शाई वाळत नाही तर आता पांढरवाणी शेतशिवारात शेकडो अवैध कत्तल प्रकरणं उजेडात आली आहेत. त्यामुळे परिसरात एकच खळबळ उडाली असून नेमके वन विभागात सुरू तरी काय? त्यामुळे सदर वृक्ष कत्तल प्रकरणात तात्काळ कारवाई करून दोषींवर कारवाई करावी अशी मागणी नागरिक करत आहेत. Pravin Waghe, star Maharashtra news, Chimur.